आज मनसेचे चेंबूर विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांनी लालडोंगर येथील अल्ताव्हिस्टा एस आर ए बिल्डिंगमधील स्थानिक रहिवाशांच्या समस्या जाणून घेतल्या. स्पेंटा बिल्डरने आमची फसवणूक केली असून या ठिकाणी पाणी, लाईट, ड्रेनेज, स्वच्छता यासारख्या मूलभूत सुविधा रहिवाशांना स्पेंटा बिल्डर देत नाही, अशा तक्रारी रहिवाशांनी मनसे विभाग अध्यक्ष माऊली थोरवे यांच्याकडे केल्या व बिल्डरवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी स्थानिक रहिवासी व मनसेचे शाखाध्यक्ष प्रकाश प्रभू, महिला शाखाध्यक्षा निशा झा, विद्यार्थी सेनेचे लक्ष्मण बनसोडे, उपशाखा अध्यक्ष राकेश कदम, अतुल खुणे, विजय सरनोबत, संतोष शेडगे, प्रदीप पारधी, नवनाथ काळे, अविनाश सकळावे, मोरेताई, प्रमोद वराडे, राकेश कारंडे व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं पाहिलं तर महाराष्ट्र सरकारने झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रकल्प चालू केले, ते खऱ्या अर्थाने लोकांना चांगली घरं मिळावीत, चांगल्या सुविधा मिळाव्यात. परंतु या ठिकाणी आपण लाल डोंगर परिसरामधील एस आर ए स्कीममधली नागरिक अतिशय त्रस्त आहेत आणि त्यांना कुठेतरी पश्चाताप झालेला आहे की आपली पहिलीच घरं चांगली होती. आज आपण जरी बिल्डिंगमध्ये जरी असलो तर बिल्डिंगमध्ये ज्या लागणाऱ्या सुविधा असतील, पाणी असेल, लाईट असेल, स्वच्छता या ठिकाणी कुठेही दिसत नाही. या ठिकाणचे जे बिल्डर आहेत, स्पेंटा बिल्डर, यांनी या ठिकाणी या सातशे आठशे लोकांना या एस आर ईच्या बिल्डिंगमध्ये टाकून दिलेलं आहे. याच बाजूला आपण बघितलं तर प्रायव्हेट बिल्डिंग बनवलेली आहे, त्या ठिकाणी सगळ्या हायफाय हायफाय सुविधा त्या लोकांना पुरवल्या जातात. परंतु ज्या लोकांच्या जागेवर तुम्ही हा प्रकल्प राबवला त्या लोकांना ह्या सर्व मूलभूत सुविधांपासून तुम्ही दूर ठेवलेलं आहे. आणि त्या ठिकाणी मी एस आर ए असेल किंवा स्थानिक पोलीस स्टेशन असेल या ठिकाणी आम्ही तर पत्रव्यवहार करून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी करणारच आहोत. पण या ठिकाणी अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे, त्यामुळे रोगराईचं प्रमाणसुद्धा शंभर टक्के वाढणार. आणि या ठिकाणी पाणी असेल, आज Mumbai सारख्या शहरामध्ये जर या बिल्डिंगमध्ये नागरिकांना जर पाणी मिळत नसेल तर यापेक्षा मोठं दुर्दैव काही असू शकत नाही. या ठिकाणची लाईटची अवस्था अशी आहे की ज्यावेळेस चोवीस तास लाईट नाही किंवा त्या लिफ्टमध्ये ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस लोकं अडकतात. या ठिकाणी खरं तर लिफ्टची व्यवस्था ज्यावेळेस केली जाते त्या ठिकाणी जनरेटरची व्यवस्थासुद्धा बिल्डरनी केली असली पाहिजे, ही त्याच्या नियमामध्ये आहे. परंतु संपूर्ण एस आर एच्या नियमाचं उल्लंघन करून या ठिकाणी ही बिल्डिंग बांधलेली आहे. आपण ड्रेनेज बघितले तर सगळे ड्रेनेज ओपन झालेले आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे जी ड्रेनेज सिस्टम राबवली होती ती सात माळा किंवा चौदा माळ्याचा प्रकल्प असेल ह्या हिशोबाने राबवलं. त्याच्यानंतर अनेक अनेक प्रकारे भ्रष्टाचार किंवा भ्रष्टाचारी अधिकारी यांच्या संगनमताने ते माळ्याचं प्रमाण वाढवून आज हा बिल्डिंगने तेवीस माळा केलेला आहे. परंतु त्यासाठी लागणाऱ्या पुरवा सुविधा तुम्ही पुरवू शकत नाही, त्यामुळे लोकांना अत्यंत हाल होत आहेत. या ठिकाणी सर्व नागरिकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना तक्रार केली, त्यावेळेस आम्ही हा विषय हातात घेतलेला आहे आणि शंभर टक्के हा पूर्ण केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, कारण लोकांच्या हक्काची जागा आहे, त्यावर तुम्ही प्रोजेक्ट राबवला, त्यावर तुम्ही अब्जावधी करोड रुपये कमवले आणि त्या लोकांना जर सुविधा देत नसाल तर शंभर टक्के तुमच्यावर कायदे कायदेशीर गुन्हा दाखल केला जाईल. सगळे चेंबर ओपन झालेले, अतिशय वाईट परिस्थिती आहे, दुर्गंधीचं साम्राज्य आहे.
आणि बाजूला आपण जर बघितलं तर इथं डोंगर आहे. ह्या जे एस आर एच्या बिल्डिंगच्या बाजूला जी संरक्षण भिंत असायला पाहिजे ती या ठिकाणी दिलेली नाही, परंतु त्या ठिकाणी प्रायव्हेट बिल्ड प्रायव्हेट बिल्डिंगच्या बाजूला तुम्ही संरक्षण भिंत उभारलेले आहे, कारण ते फ्लॅट तुम्ही करोड रुपयाला विकलेत. म्हणजे तुम्ही प्रोजेक्ट राबवला तो प्रायव्हेट लोकांसाठी राबवला की इथल्या स्थानिक नागरिकांसाठी राबवला, हा प्रश्न माझा त्या स्पेंटा बिल्डरला आहे. आणि ह्या तुम्ही ज्या या ठिकाणच्या ज्या समस्या आहेत त्या जर तुम्ही जर पूर्ण नाही केल्या तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला सोडणार नाही, शंभर टक्के करा. सर्व समस्या आहेत, त्याच्या उपाय एकच आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आमच्या पद्धतीने आम्ही त्या गोष्टी करू.
अ, मी अ, राकेश कदम, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उपशाखाध्यक्ष आहे आणि इथे आता बरीच वर्ष बरीच पक्ष या बिल्डिंगसाठी जे प्रॉब्लेम आहेत त्यासाठी कामं करत आहेत. प्रत्येकाने आपापल्या परीने का अ, म्हणजे काम केलेलं आहे, पण त्याच्यापर्यंत ला एक शेवटपर्यंत जे फळ भेटतं ना ते भेटत नाही आहे. तर काही दिवसापूर्वी बऱ्याच लोकांनी तक्रारी केल्या होत्या. आता चार पाच दिवसापूर्वी बऱ्याच महिला खाली उतरल्या होत्या. आता तुम्हाला सी विंगमध्ये तुम्हाला दाखवली असेल ती घाण, ती ड्रेनेजची. प्लस सकाळ आणि संध्याकाळ ज्या इथल्या ए बी सी डी विंगच्या टाक्या आहेत त्याच्यातनं जेव्हा तुम्ही बाहेर अ, जेव्हा घाण बाहेर येते नेमका त्यावेळी लोकांना कामावर जाण्याचा टाईम असतो, कामावर येण्याचा टाईम असतो, लहान मुलांना शाळेत जायचा टाईम असतो, शाळेत येण्याचा टाईम असतो. जवळजवळ एवढं एवढं लोकांना त्या घाणीमध्ये चालावं लागतं, तेच पाय घेऊन घरामध्ये जावं लागतात. त्याच्यामुळे दुर्गंधी एवढी पस पसरत चालली आहे की लोकं आणि लहान मुलं आजारी पडत चालली आहेत. तर त्याच्यावरती पहिला उपाय आहे की हा ड्रेनेजचा जो बंदोबस्त आहे तो पहिला करण्यात यावा, अशी लोकांनी आमच्याकडे तक्रार तक्रार केली होती. दुसरं एक आहे की इथे लोकांना फक्त दिवसातनं एक सकाळी सहा ते संध्याकाळी सहा यांच्या सोयीनुसार हे लोकं टाईम टाकतात, त्याप्रमाणे एक एक तास फक्त पाणी येतं. आणि कधीकधी ती ज्या एक लाईन आहे ती न मला वाटते तेवीसशे छत्तीसपासून ते खाली मला वाटते तीनशे छत्तीसपर्यंत त्या लाईनला पाणीच भेटत नाही. मी रोज त्या मॅसेजमध्ये चेक करतो ग्रुपवरती की या रूमला पाणी नाही मिळालं, त्या रूमला पाणी नाही मिळालं. हा जो प्रॉब्लेम आहे, जो सातशे अडतीस लोकं इथे राहतात त्या प्रत्येक घराला सेम पाणी मिळावं ही माझी इच्छा आहे. मी अशी माऊली साहेबांना विनंती करतो, यासाठी आपण प्रयत्न करावे. प्लस आता जवळजवळ दोन महिन्यापासून आम्ही बघतोय की जे इथले आपलं मला वाटते टाटा टाटावाल्यांनी विजेची दरवाढ केली होती. ही लोकांना फक्त त्यांनी एक लेटर पाठवलं. लोकं प्रत्येकजण त्या लेटरमध्ये पाठीमागं काय लिहिलं वाचत नाही बसत आहेत. तर यांनी जे युनिटचे भाव वाढवलेत किंवा काय केलेत आणि हे युनिटचे भाव त्यांनी न सांगता वाढवलेले आहेत, तर याच्यावरती पण काही तोडगा काढता आला माऊली साहेब. त्याप्रमाणे आम्ही पाच सहा जणांचं एक आमची इथली लो लोकं आहेत, रोहन आहे, प्रदीप आहे, मी आहे, तो गुरु शेरमकर आहे, बंटी आहे, याप्रमाणे आम्ही एक लेटर दिलं होतं टाटावाल्याला. त्याप्रमाणे त्यांनी पहिला हार्ड कॉपी पण देत नव्हते, त्यांनी आता हार्ड कॉपी दिलेली आहे. फक्त हे युनिट आहेत, युनिट जर आपल्या आपल्या माध्यमातून काही कमी करता आले तर बघावे, कारण की इथे जी राहणारी आहे पब्लिक ती सर्व मिडल क्लास आहे, ती दोन हजार अडीच हजार हे म्हणजे अफोर्ड नाही करू शकत बिल भरायला. तर त्यासाठी जे आपले पहिले युनिट आहेत तेवढे तेवढेच युनिट आम्हाला होते, तेच त्यांनी द्या द्यावे. आणि अजून काय असेल तर बाकीच्या लोकांनी प्रश्न मांडलेले आहेत. आणि आतली जागा आहे, आता हानीबाई बोलले, बाकीचे जे पदाधिकारी बोलले त्याप्रमाणे ती जागा आहे ती जर जे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना बसण्यासाठी केलं किंवा लहान मुलांसाठी जी छोटी जागा राहिलेली आहे तिथे काही करता आलं तर आपल्या माध्यमातून करता आलं तर प्लीज बघा. हीच माझी माऊली साहेबांना विनंती आहे.
अ, सर्वप्रथम मी माऊली थोरवे साहेबांचं स्वागत करतो इकडे विभागात, की त्यांनी वेळात वेळ देऊन इथे त्यांची उपस्थिती दाखवली, कारण मला वाटतं पहिल्यांदाच कुणीतरी इकडे आलेलं आहे, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. प्रथमतः गोष्ट म्हणायला गेलं तर बिल्डिंग आता तुम्हाला दिसते ही तेवीस माळ्याची आहे, पण ह्या ज्या इश्यूज चालू आहेत ना, जसं ना नाल्यांचा इश्यू आहे, पाण्याचा इश्यू आहे, ड्रेनेजचा इश्यू आहे, हा इश्यू आत्तापासून नाही आहे. मुळात ॲक्च्युली हा बिल्डिंगचा जो स्ट्रक्चर उभा केला आहे ना, तोच चुकीचा आहे. स्टार्टिंगला जेव्हा ह्या बिल्डिंगचा स्ट्रक्चरचं परमिशन घेतलं होतं ते फक्त सात माळ्यांची होती, त्यामुळे त्याची जी ड्रेनेजची लाईन आहे, पाणी सप्लाय आहे, हे सात माळ्याच्या प्रमाणेच बनवलं होतं. पण नंतर मग बिल्डरनी त्याचे चलाकी लावून मग ते सातशे चौदा केले, चौदाचे एकोणीस केले, एकोणीसशे तेवीस केले. बिल्डिंग उभी मोठी झाली, पण ड्रेनेजचा जो स्ट्रक्चर आहे तो तो सात माळ्याचाच आहे. त्याच्यामुळे हे होणारच, लीकेज, ड्रेनेज, पाणी सप्लाय कमी हे होणारच. टाकी पण त्यांनी त्याच्या हिशोबानेच बांधलेली आहे, सात माळा किंवा चौदा माळे. आता तुम्ही तेवीस माळे जर उभं केले, बट ऑब्वियस आहे की ते लिकेज किंवा तो शॉर्टेज येणारच आहे. मग आता ते झालं ते झालं. आता याच्या पुढे ही बिल्डिंग कशी मेंटेन ठेवायची हे ॲक्च्युली तसं तर लोकांच्या हातामध्येच आहे. बिल्डरने त्याचं काम केलं, बिल्डर आता मे बी थोड्या दिवसांनी हँडओव्हर करून निघून जाईल. पण आता हे बिल्डिंग आपण एकजुटीने कशी एकत्र व्यवस्थित ठेवायची आहे ते बघायला पाहिजे. पण सध्या ही आता ही अशी परिस्थिती आहे की लोक एकामेकाचे पाय खेचत आहेत. जे कोणी लोक चांगले पुढे करायला जातील ना, तर त्यांचे पाय खेचले जात आहेत. तर आपण मराठी माणसांनी ॲक्च्युली एकत्र येऊन या बिल्डरच्या विरोधात आपण सगळेजण एकत्रित पण लढू शकतोय, पण ते एकता आपल्यामध्ये अजून पण दिसत नाही आहे. तर मी ॲक्च्युली मी त्यांना रिक्वेस्ट करेल की तुमचा जो प्रभाव इकडे आहे पुन्हा चेंबूरमध्ये, तसाच प्रभाव इकडेही असावा. तुमच्या सहमतीने किंवा तुमच्या सहाय्याने जे काय लोकांसाठी करता येईल आपल्या मराठी माणसांसाठी ते आपण करावं. आणि ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, जसं की पाणी आहे, घाण कचरा आहे, या बेसिक गोष्टी आहेत, ह्या असायलाच पाहिजेत. याच्यासाठी आपण बिल्डरचे आपण हात जोडायचे कारणच नाही आहे, कारण ही आपली जागा आहे, आपली मालकी हक्काची जागा आहे. आपल्या आजोबा पंजोबांनी हे जा घरं बांधलेली आहेत. आपण त्यांना करोडोची लाख मोलाची जागा त्यांना दिली आहे, त्यांनी भले आपल्याला बिल्डिंग बांधलेली आहे, पण त्या बदल्यात त्यांनी कितीतरी करोडोची जागा त्यांनी घेतलेली आहे, त्यांचं जो सेल करतोय, त्यांनी कमवलेले आहेत. मग या बेसिक गोष्टी त्यांनी करून देणं खूप गरजेचं आहे. तर तो का आपल्यावरती उपकार करत नाही आहे. तर मला तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे की मराठी माणसांसाठी, आमच्यासाठी तुम्ही आवाज उठवा आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला थोड्या सोयीस्कर करून द्याल, हीच विनंती आहे.
करते महाराष्ट्र सचिव आहे. आता या बिल्डिंगमध्ये एवढी घाण आहे की स म्हणजे प्रत्येक माणसाला मलेरिया होण्याची शक्यता आहे, एवढी घाण आहे. साफसफाई तर नाहीच, आणि जे काम ते ज्या बिल्डरांनी केलेलं आहे अक्षरशः त्या लाद्यांमधून या फ्लोअरवरून दुसऱ्या फ्लोअरवरती पाणी टपकत असतं. अशा कंडिशनमध्ये त्यांनी कामं करून दिलेली आहेत. पण आता ते त्याला उपाय काय?
मग त्यासाठी ते त्या बिल्डरलाच आपण पकडणार. मग त्या बिल्डरांनी ते ते पण त्या त्याच्यापर्यंत आपल्याला जायला जे कोणी येतात कार्यकर्ते, ती खरी गोष्ट आहे. आत्ता ज्यांनी सांगितलं, तुमचं नाव काय? आणि त्यांनी सांगितलं एकमेकाचे पाय खेचतात, ही खरी गोष्ट आहे. एकमेक कोणीही करायला गेलं तर मग मी करतोय की तो करतोय, तो करतोय की, असं न करता सर्व को कुठल्याही पक्षाचे असू द्या, सर्वांनी एकत्र या आणि एकत्र येऊन ही कामं करा. आणि खरं खरं सांगते, एकत्र येऊन जर केलं ना तर हे नक्कीच होणार काम. त्यांनी हे आलेत तर खूपच चांगलं आहे. जर त्यांनी हे काम जर हाती जर घेतलं तर त्यांनी अजून कोण कोण आहेत त्यांनाही हाताशी धरून हे जर केलं ना तर हे शंभर टक्के होईल काम.
आता माझं नाव प्रदीप देसाई आहे. मी या बिल्डिंगचा एक रहिवासी आहे. माझे मित्र राकेश कदम, परत विजय सरनोबत, गणेश शेगडे, परत इकडचे आपले जे मनसे मनसे पदाधिकारी सैनिक मनसैनिक आहेत, त्यांनी हा विषय माऊली थोरवे साहेबांसमोर मांडला आणि त्या विषय मांडल्याबरोबर माऊली थोरवे साहेब त्वरित इथे त्यांनी वेळात वेळ काढून इथं आले आणि या समस्या त्यांनी बघितल्या. मी इथे स्थानिक रहिवासी म्हणून मला सांगायचा एकच प्रश्न आहे. सुरुवातीला आम्हाला पाणी कसं चोवीस तास सांगितलं होतं, चोवीस तास राहू दे, पण आम्हाला दोन टाईम जर व्यवस्थित जरी पाणी दिलं ना ते खूप पुरेसे होईल. कारण की पाणी कसं एका घराला येतं आणि एका घराला नाही येत. ज्याला येतं तो हॅपी आहे, ज्याला येत नाही तो बिचारा इथे इथे पाण्यासाठी वन वन फिरत होतो. याच्याकडे कोणती सोसायटी असो ना तर कोणीच लक्ष देत नाही. माझा सर्वप्रथम आहे ना पाण्याचा विषय एक महत्त्वाचा आहे, तो पण एक पूर्णपणे सॉल्व्ह झाला पाहिजे. परत याच्यानंतर झाले लहान मुलांसाठी, लहान मुलांसाठी तर प्लेग्राऊंड आमचा विषय होता. राकेश कदम यांनी सांगितलं की साहेबांना बोलले एक जागा आहे खाली, ती थोडी कशी थोडीशी डेव्हलप केली ना व्यवस्थितपणे, ते लहान मुलं बिचारे आमचे कसं ते दहा बाय दहामध्ये राहतात खोलीमध्ये, टू सिक्स्टी नाईनचा एरिया त्याच्यामध्ये राहतात आणि त्याला भारी खेळायसाठी जागा नाही. मग ते बिचारे मुलं खाली खेळ ते पॅसेजमध्ये खेळतात आणि आजूबाजूला गोंगाट होतो, मग तिकडे ओरडतात. मुलांनी खेळायसाठी जावं तरी कुठे? हा माझा एक मोठा मोठा प्रश्न आहे. ती जागा आहे ती डेव्हलप करून बिल्डरने द्यावी आणि मुलांना छोटंसं तिकडे काय होणार प्लेग्राऊंड, थोडं मुलांना खेळण्याची सुविधा उपलब्ध व्हावी. आणि इथं खाणीचा एवढा प्रचंड, इथं म्हातारी लोकं, सिनियर सिटीजन लोकं राहतात, याचा एकही कुठली सोसायटी असू दे ना ते इकडं कोणी असू दे कोणी विचार करत नाही. सर्वप्रथम आहे ना आपल्या स्थानिक रहिवासी म्हणून मला सर्वांना एकच विनंती आहे की सर्वांनी सर्वप्रथम एकत्र येऊन आणि आपण इथं राहतो, आपले प्रॉब्लेम आहेत, तुम्ही एखाद्यावर डिपेंड राहणार. प्रत्येक इथं वेगवेगळे वेगवेगळे जातीतले लोकं राहतात, वेगवेगळे पक्ष आहेत, कोण तुम्हाला येणार प्रॉब्लेम ज्याच्यापर्यंत जेवढे सॉल्व करता येईल तेवढे करणार, पण आपण स्थानिक म्हणून आपण एकत्र येऊन आपले प्रश्न आपणच सोडवा सोडवले पाहिजेत. त्यासाठी आपण एकत्र येणं खूप गरजेचं आहे. माझी एकच विनंती या माध्यमातून सांगायची आहे की आपण स्थानिक लोक एकत्र येऊ, एकत्र आले होते सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह होते. बस.
माझं नाव हनीफ इब्राहिम काझी आहे. अ, ही इमारत जी आहे लालडोंगर एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्था, ही इमारत दोन हजार वीस साली आमच्या ताब्यात आली. एकोणीस साली झाले डिसेंबरच्या वीसमधून वीसपासून आम्ही राहायला आलो इथे. तेव्हापासून आज जवळजवळ पाच वर्ष झाली.
ज्या मूळ समस्या आहेत त्या कायमस्वरूपी आहेत. कचऱ्याच्या, पाण्याच्या, ड्रेनेजच्या, लिफ्ट, लाईट, साफसफाई अजिबात नाही आहे. पाण्याचं कनेक्शन प्रॉब्लेम प्रॉपर नाही आहे, ड्रेनेजचं कनेक्शन प्रॉपर नाही आहे. कारण मेन महापालिकेचं जे मेन कनेक्ट करतात तेच व्यवस्थितरित्या केलेलं नाही आहे. आउटलेट दोन ठिकाणी द्यायला पाहिजे तर एकाच ठिकाणी दिलेलं आहे, त्यामुळे नेहमी चोकअप असतं. तर विकासक याकडे पूर्णपणे लक्ष देत नाही आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर येतात आणि इकडचे साईट इंजिनियर जे आहेत ते सर्व काही कामाचे नाही आहेत. इंजिनियर फक्त त्यांची पोस्ट आहे, पण ते काही त्यांना प्लान देखील माहिती नाही आहे, त्यांच्याकडं प्लान देखील नाही आहे की ही बिल्डिंग कशी बनलेली आहे, कुठून पाईपलाईन कशी गेलेली आहे, ड्रेनेज कसं गेलेलं आहे, काही कल्पना नाही आहे त्यांना. त्यामुळे ते प्रॉपर काम होत नाही आहे. तर आमची इच्छा हीच आहे की आम्ही स जवळजवळ इथं आठशे घरं आहेत, आठशे फॅमिलीज, एवढे लोकं राहतो आहे. तर आम्हाला स्वच्छता हवी, पाणी व्यवस्थित हवं, लाईट व्यवस्थित हवं, हेच आम्हाला पाहिजे, दुसरं काही नाही. आमचा विकासक स्पेंटा इन्क्लिओ म्हणून आहे, त्याचा प्रोपरायटर कुपर बिल्डर म्हणून आहे, कुपर साहेब. तर ते बघतायत. त्यांनी आता त्यांचे पार्टनर वगैरे कोण असतील त्याला आतलं मला काही एवढं माहिती नाही आहे, पण ते व्यवस्थित काम होत नाही आहे. आणि आता आता चालला आहे विषय असा की सोसायट्यांना हँडओव्हर करायचे. तर पूर्वी आठ सोसायट्या होत्या, आठ किंवा दहा सोसायट्या होत्या. तर आता या एवढ्या घरांची एक सोसायटी करणार की आठ सोसायट्या राहणार ते अजून निश्चित नाही आहे. ते निश्चित करावं, एक सोसायटी बनवावी, आठ सोसायट्या बनवाव्या आणि त्याप्रमाणे कसं सुरळीत राहता येईल आम्हाला आणि योग्य रीतीने राहता येईल, आम्हाला त्रास होणार नाही लोकांना, या प्रकारे करावं ही आमची विनंती आहे. नाही, थोरवे साहेबांना आमची लोकांची सर्वांतर्फे आम्हाला आमची एकच विनंती आहे की इथे पाण्याचं, ड्रेनेजचं आणि कचरा घाण या समस्या व्यवस्थित रित्या क्लिअर कराव्या, या तुम्हाला विनंती आहे. पाण्याच्या टाक्या ज्या आहेत, म्हणजे बेसमेंटला जी टाकी आहे पिण्याच्या पाण्याची जवळजवळ चार पाच लाखाची पा लिटर आणि वरती पंच्याण्णव पंच्याण्णव हजारात चार टाक्या आहेत. त्या पाण्याच्या टाक्या पाच वर्षापासून क्लिनिंग करण्यात आलेलं नाही आहे. तर त्या दूषित पाण्यामुळे आम्हाला रोगराई पसरू शकते, तर त्या क्लिनिंग करून द्याव्यात अशी आम्हाला आमची विनंती आहे.
हे बिल्डिंग जी आहे याचं आम्हाला पजेशन दोन हजार एकोणीसमध्ये मिळालं आहे. ही स्पेंटा हाऊसिंग कॉर्पोरेशननी बनवलेली बिल्डिंग आहे. ॲक्च्युली इथे छोट्या बिल्डिंग बनवणार होत्या, पण त्यांनी नंतर चेंजेस करून इथे डायरेक्ट तेवीस माळ्याचा टॉवर उभा केला आहे. आणि चार बिल्डिंग आहेत, A wing, B wing, C wing, D wing, आणि त्या चारही इंटरनली कनेक्टेड आहेत. त्यामुळे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे इथे म्हणजे सिक्युरिटीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की चारही विंग एकत्र आहेत, कोण आलं कोण गेलं काही कळत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे रोगराईचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. ड्रेनेज लाईन क्लिअर नाही आहे, बाराही महिने ड्रेनेजमधून पाणी येत असतं आणि घाण वास असतो. त्याच्यानंतर गटरातून म्हणजे जी घाण येते ती सगळी कंटिन्यू येतच असते. ठीक आहे. लिफ्टचा मोठा प्रॉब्लेम आहे. आठ लिफ्ट आहेत, पण आठ लिफ्ट दरवेळेला चालू नसतात.
कारण की सिक्युरिटी त्याचे सिक्युरिटीचे पैसे आहेत, मेंटेनन्सचे ते पैसे बिल्डर प्रॉपरली भरत नाही. आणि आत्ता बिल्डरच्या ताब्यात आहे म्हणून ठीक आहे, पण बिल्डर गेल्यानंतर इथे काही होणार नाही आहे, कारण की नेहमी लिफ्ट बंद पडतात. त्याच्यानंतर त्याला जो जनरेटर लागणार तो जनरेटर नाही आहे आणि जनरेटरने त्यामुळे लाईट गेल्यानंतर लिफ्ट ऑटोमॅटिकली मध्ये बंद पडतात, लोकं त्यात अडकतात. जोपर्यंत सिक्युरिटी ते जात नाही तोपर्यंत त्यातनी माणसं कोणीही बाहेर येत नाहीत, तोपर्यंत त्यांना त्यात अडकून राहावं लागतं. दुसरी गोष्ट, इथे वॉटर हार्वेस्टिंगचं जे आहे एस टी पी जो लावला आहे त्याचा युसेज होत नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय आहे की इथे पाणी कमी पडतं, जेवढी माणसं आहेत त्यांना कामी पाणी कमी होतं आहे. त्याच्यामुळे ॲटलिस्ट टॉयलेटसाठी यूज करायला एस टी पीचं पाणी आम्ही वापरू शकतो, पण ते त्यांनी चालू केलेलं नाही आहे. असे बरेच समस्या आहेत. सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आहे, बाहेरची माणसं येतात आणि इथे नको ती माणसं इथे पार्किंग करतात. सेफ्टी वॉल प्रॉपर बनवलेली नाही आहे. मागच्या साईडला जो डोंगर आहे, ठीक आहे, त्या डोंगराला जी सेफ्टी वॉल त्यांनी बनवायला पाहिजे ती बनवली नाही आहे. ती फक्त त्यांनी प्रायव्हेटला बनवली आहे, एस आर एला बनवली नाही आहे. त्यामुळे तो वरचा भाग कधीही खाली ढासळू शकतो, लोकांना तिथे हानी होऊ शकते. त्यांना एकच आवाहन करेन की त्यांनी आत्ता जे काय प्रॉब्लेम्स आम्ही त्यांना दाखवलेत ते त्यांनी त्याच्यावरती लवकरात लवकर आम्हाला तोडगा देण्याचा प्रयत्न करावा. आम्ही त्याच्यासाठी अत्यंत आभारी राहू त्यांच्यासाठी.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।